जिथं निसर्ग सौंदर्य बहरतं, तिथं आज माणुसकीचं रक्त सांडलं. पहलगाम, जिथं पर्यटक मन शांत करण्यासाठी येतात, तिथं मंगळवारी मन सुन्न करणारा एक हल्ला झाला. धर्म विचारून पर्यटकांवर गोळ्या झाडल्या गेल्या. 28 निष्पाप जीव फक्त चुकीच्या धर्माचे होते म्हणून मारले गेले. एका जोडप्याला थांबवलं, विचारलं, कलमा म्हणता येतं का? नाही म्हणल्यावर नवऱ्याला गोळ्या घातल्या. पत्नी विव्हळत राहिली, पण दहशतवाद्याला त्याचं काय? प्रश्न आपल्या सिस्टीमवर आहे, प्रश्न आपल्या सुरक्षिततेवर आहे. प्रश्न इतकाच, आज जर धर्म विचारून मरण येत असेल तर उद्या कोणाची पाळी? 26/11, 13/7, 13/12 आणि आता 22/4. तारीख बदलते, पण दहशतवाद्यांचा चेहरा तोच राहतो, क्रूर, निर्दयी आणि माणुसकीला काळीमा फासणारा. 13 डिसेंबर 2001, देशाच्या लोकशाहीच्या मंदिरावरच हल्ला. संसद भवनात घुसून दहशतवाद्यांनी गोळीबार केला. 14 जणांचा मृत्यू. 26 नोव्हेंबर 2008, मुंबईच्या हृदयावर झालेला हल्ला. 175 निष्पाप जीव गेले. ताज, ओबेरॉय आणि CST सर्व ठिकाणी रक्तरंजित कहाणी. 13 जुलै 2011, मुंबईत तीन ठिकाणी स्फोट, 26 मृत्यू, 130 जखमी. भारतीय मुजाहिद्दीनची क्रूरता पुन्हा एकदा समोर आली. आणि आता 22 एप्रिल 2025, पहलगाम, जम्मू काश्मीर, बैसरनच्या हिरवळीवर फिरायला गेलेल्या पर्यटकांवर गोळीबार. 28 जणांचा मृत्यू तर 17 जखमी. काश्मीर रेसिस्टन्स या गटाने जबाबदारी स्वीकारली, कारण काश्मीरच्या लोकसंख्येतील बदलावांचा विरोध. प्रश्न असा आहे की किती वेळा आपण हे सहन करणार? किती वेळा निष्पाप जीव दहशतीच्या सावटाखाली गमावणार? आज पहलगाम तर उद्या कुठे? पंतप्रधानांनी दौरा थांबून परत यायचं ठरवलं. गृहमंत्री कुटुंबियांच्या भेटीस गेले, पण हे सांत्वन पुरेसं आहे का? पहलगामचं सौंदर्य रक्तानं माखले, पण अजूनही लोक निघालेत मेणबत्त्या घेऊन. एकच आवाज, दहशतवाद मुर्दाबाद. शेवटी एकच सांगावंसं वाटतं, दहशतवाद्यांनी धर्म पाहिला, पण आम्ही माणुसकी पाहतो. त्यांना द्वेष हवा होता, आम्हाला एकता. मी आहे वैष्णवी कदम आणि ही होती एक कटू पण खरी गोष्ट, पहलगामच्या रक्तानं लिहिलेली कहाणी.